29 सुटण्यासाठी सज्ज. गाड्या सुटल्या. 29 सुटला या मैदानातला आणि 29 मध्ये 4 गाड्या आणि 4 गाड्यात लढत चालवले. सुंदर अशा गाड्या पाहताय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? जिगरबाज बैलावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर.
या ठिकाणी 27 मध्ये सुंदर गाडी पाली शंकर आणि ओम्याची त्रिकूट ग्रुप मोरगाव यांचा ओम्या पाला चप्पल सुट्टीचा चित्ता सुजित भोसले यांच्याकडून 500चं बक्षीस आहे अण्णा ड्रायव्हरसाठी आणि समाजकांना 200चं बक्षीस आहे.
होय, 4 नंबरचं.
29 लावून घ्या. 28 पळून आला, 29 लावून घ्या. गट क्रमांक 28 आणि.